कारागृह कर्मचारी आणि डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे एका कैद्याचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केलाय. पाहूया सविस्तर बातमी. नाशिक मध्यवर्ती कारागृह आणि शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे सेंट्रल जेलमध्ये कैदी असलेल्या एका पेशंटचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी समोर आली आहे. अहमदनगर येथील भाऊसाहेब कुशाबा झावरे हे मागील काही महिन्यांपासून नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात बंदी होते. दहा एप्रिल रोजी झावरे यांच्या शरीरातील शुगरचे प्रमाण वाढल्यामुळे त्यांना नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांची शुगर कमी असताना देखील जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना डिस्चार्ज दिला. पूर्णपणे उपचार झाले नसताना देखील नाशिक मध्यवर्ती कारागृहातील कर्मचाऱ्यांनी त्यांना कारागृहातच ठेवले. आधीच वाढलेली शुगर आणि शरीरातील इतर व्याधींशी त्यांची लढत सुरू होती. महिनाभरात त्यांना पुन्हा उपचाराची गरज असताना देखील तेथील कर्मचाऱ्यांनी त्यांना उपचारासाठी नेले नाही. झावरे यांची अधिक तब्येत खालावल्याने त्यांना मंगळवारी नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. नाशिक शासकीय रुग्णालयातील निष्काळजीपणाने उपचार करणारे डॉक्टर आणि सेंट्रल जेल येथील अधिकारी कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळेच भाऊसाहेब यांचा मृत्यू झाल्याचा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केलाय, अशी माहिती त्यांचा मुलगा यांनी दिली.
माझे वडील काही कारणावश नाशिक जिल्हा ॲडमिट होते. अं, नाशिक जिल्हा बंदी होते आणि दहा तारखेला त्यांना इथं नाशिकला आणलं होतं. दहा तारखेला दहा तारखेला ईद होती, त्या दिवशी इथं आणलं होतं नाशिकला. त्यानंतर ते एक चार पाच दिवसांनी ते आम्हाला जेलचा फोन आला की बुवा तुमच्या वडिलांना सिव्हिल ॲडमिट केलं आहे म्हणून. सिव्हिल ॲडमिट कशा करता केलं की त्यांचा शुगर हाय झाली होती, साडेसहाशे शुगर झाली होती आणि त्यांना निमोनियाचा त्रास होता, याकरता त्यांनी ॲडमिट केलं होतं. त्यानंतर आम्ही अकरा तारखेला किंवा नाही, सॉरी, तारीख मला आठवत नाही, पण एकवीस तारखेच्या आधी अर्धा दिवस आम्ही जेव्हा हजर झालो नाशिकला सिव्हिलला. नाशिकला सिव्हिल हजर झाल्यानंतर त्यांना दहा दिवस आम्ही I C you treatment दिली I C यूची. I C यूच्या ट्रीटमेंट चालू असताना सलग दहा बारा दिवस त्यांची शुगर साडेसहाशेची फक्त चारशेवर आली, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे. ठीक आहे, दहा दिवसानंतर अं, प्रशासन निर्णय घेतला की यांना कॅज्युअलिटीला हलवायचं. ठीक आहे, आम्ही त्याला मान्यता दिली, हलवा म्हणलं, काय हरकत नाही. कॅज्युअलिटीला हलवलं होतं. त्यानंतर तीन दिवसांनी जेल प्रशासनचा जे डॉक्टर आहेत आत्ता ते इथं आले आणि पोलीस आले आणि इथल्या डॉक्टरांना भेटले ऑफिसमध्ये की म्हणले पेशंटला घेऊन जायचं. पण ठीक आहे, पेशंटला घेऊन जाणं का होईना, पण पेशंटला काय घेऊन जायचं?
पेशंट तुम्ही सद्यस्थिती काय पाहिली का? शुगर किती आहे, काय आहे, ते काहीच नाही पाहिलं तुम्ही आणि पेशंटला घेऊन गेले. ठीक आहे, आमच्याकडे डिस्चार्ज कार्डचं त्याची आमच्याकडे प्रत आहे, त्याच्यावरती चारशे दहा रो शुगर आहे. तर ह्या स्टेजला पेशंटला घेऊन जायची गरज काय होती? आमचा पेशंट काय आतंकवादी नव्हता, आमचा पेशंट काय बलात्कारी नव्हता, आमचा पेशंट काय तीनशे दोन केलेला नव्हता. काय गरज होती आमच्या पेशंटला तुम्हाला घेऊन जायची? तर कशासाठी? उपचार चालू असून तुम्ही घेऊन गेले का? कारण याच्या कारण तुम मागे तुमचं काय अर्थकारण दडलंय का? तुम्हाला पैसे पाहिजेत का? पैसे या अर्थाने म्हणतोय मी, कशासाठी? आणि पेशंटला तुम्ही खांद्यावरती हात ठेवून नेताय त्या दिवशी, म्हणजे तुम्हाला एकदम काय साध्य करायचं? पेशंट एकदम बरोबर ठणठण बरोबर बरोबर बरा आहे म्हणून असं साध्य करायचं आहे का?
जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचा निर्णय झावरे यांच्या नातेवाईकांनी घेतलाय. त्यामुळे झावरे यांच्या मृत्यूला जबाबदार कोण असा प्रश्न ऐरणीवर आलाय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अनिल धामणे.